नमस्कार. आज आपण एका अम, अशा विरोधाभासाबद्दल बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात कुठेतरी येतो.
म्हणजे नेमका कोणता?
ज्या व्यक्ती किंवा ज्या प्रणालीवर आपलं अस्तित्व अवलंबून आहे त्यालाच विरोध करणं.
अच्छा.
आणि यावरच आधारित एक खूप जुनी आणि महत्त्वाची मराठी म्हण आहे, ज्यावर आपण आज सविस्तर बोलणार आहोत.
हो, आणि ती म्हण आहे पाण्यात राहून माशाशी वैर.
अगदी. या चर्चेतून आपल्याला या म्हणीचा नेमका अर्थ आणि त्यामागचं जे व्यावहारिक शहाणपण आहे ते समजून घ्यायचं आहे.
बरोबर. याचा मूळ अर्थ तसा खूप सोपा आहे, म्हणजे ज्याच्यावर आपलं सगळं अवलंबून आहे, आपलं जीवन चालतं.
त्याच्याशीच वैर धरायचं.
अगदी. म्हणजे हे स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेण्यासारखंच झालं. आपल्याकडे अजून एक म्हण आहे ना, ज्याच्या घरचा भाकर खातो.
त्यालाच टोमणे मारू नयेत.
हो, बरोबर.
अगदी तेच.
आपल्या माहितीमध्ये खूप अ, म्हणजे रोजच्या आयुष्यातलं उदाहरण दिलंय.
हो, ते ऑफिसचं. हो, म्हणजे म्हणजे विचार करा, बॉसकडे पगारवाढ मागायची आहे, पण आदल्या दिवशीच सगळ्यांसमोर आपण म्हणतो की हा माणूस काही कामाचा नाही.
हां, मग काय होणार ते स्पष्टच आहे.
बरोबर.
पण इथे मुद्दा फक्त बॉसचा नाहीये ना?
नाही नाही.
मुद्दा आहे ते अवलंबित्व ओळखण्याचा, ते सत्तासंबंध समजून घेण्याचा. हे उदाहरण एक प्रकारे अम, दूरदृष्टीच्या अभावाकडे लक्ष वेधतं.
आणि फक्त ऑफिसच नाही, घरात पण हे होतं. एक दुसरं उदाहरण आहे बघा. घरात आपण आईचा फोन सायलेंटवर टाकतो.
आणि मग ती सारखे फोन करते म्हणून तिच्यावरच चिडतो.
हो, पण जेवायला मात्र तिच्यावरच अवलंबून असतो.
खरे, म्हणजे हे नात्यांमधली गुंतागुंत किती किती सहजपणे दाखवतं नाही का?
हो ना.
म्हणजे ही दोन्ही उदाहरणं, ऑफिसचं आणि घरचं, एकाच गोष्टीकडे बोट दाखवतात.
की ज्या लोकांवर, नात्यांवर आपण अवलंबून असतो त्यांचा आपण विचार करायला हवा.
आणि ठिकाणांवर. आपल्या माहितीमध्ये एक प्रश्न पण विचारला आहे की तेच जर दूर गेलं तर काय उरतं?
आणि हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. यावर उपाय काय मग? म्हणजे यावर उपाय म्हणून सांगितलंय की अहंकार थोडा कमी करायचा आणि समजूतदारपणा वाढवायचा.
हो, तरच आपण हे स्वतःला नुकसान पोहोचवणारं वागणं टाळू शकतो.
म्हणजे ही म्हण फक्त एक सल्ला नाहीये, तर एक इशारा आहे.
अगदी, एक इशारा की ज्या गोष्टी आपल्या अस्तित्वाचा पाया आहेत त्यांना खराब करू नका. हे फक्त अम, चांगलं वागण्याबद्दल नाहीये, तर नातेसंबंधांमध्ये धोरणात्मक म्हणजे स्ट्रॅटेजिक विचार करण्याबद्दल आहे.
तर एक शेवटचा विचार मनात येतोय ही चर्चा संपवताना, की आपण ज्या पाण्यावर अवलंबून आहोत ते आपल्याला नेहमीच दिसतं का?
हं.
ते आपण ओळखतो का?
बरोबर.
की असे काही अदृश्य आधारस्तंभ पण असतात, काही व्यवस्था असतात.
ज्यांच्याशी आपण नकळत वैर पत्करत असतो.
हो, विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.